सगळ्यांना. तर आज आपण वाळवण रेसिपीच्या भागामध्ये बघणार आहोत बटाटा वेफर्स म्हणजे चिप्स रेसिपी, जी की आपण 5 किलोच्या प्रमाणात करणार आहोत. तर मी इथे संपूर्ण ट्रिक्स आणि ट्रिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे मी 5 किलो बटाटा घेतला आहे आणि हा पातळ सालीचा बटाटा घेतला आहे. इंदुरी प्रकारचा बटाटा आहे हा, ह्याला जास्त स्टार्च नसते आणि दुसरी गोष्ट ह्याची सालही अगदी पातळ असतात, त्यामुळे याचे वेफर्स हे अगदी पांढरे शुभ्र होतात. तर चला आज आपण संपूर्ण रेसिपी बघूया. अशा पद्धतीने मी छिल्याच्या साहाय्याने सर्व बटाट्याचे साली काढून घेतलेले आहेत. या साली काढल्यानंतर आपल्याला बटाटा हा पाण्यात घालून ठेवायचा आहे. पाण्यात घालून ठेवल्याने हा बटाटा काळा पडत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपले वेफर्स हे अगदी पांढरे शुभ्र होतात. आता इथे मी स्लायसरच्या साहाय्याने ही प्लेन स्लायसर वापरलेला आहे मी, म्हणजे ज्याने की वेफर्स आपले प्लेन होतात. जर तुम्हाला रेषावाले वेफर्स हवे असेल तर तुम्ही ती चाळणी पण वापरू शकता, पण मी इथे प्लेन वापरलेली आहे. अशा पद्धतीने उभा पकडायचा आहे बटाटा आणि सगळे वेफर्स हे आपल्याला पाडून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. फक्त खबरदारी ही घ्यायची आहे की बटाटा कुठेही पाण्याच्या बाहेर ठेवायचा नाही आहे, एवढीच खबरदारी आपल्याला वेफर्स करताना घ्यायची आहे. आणि हे वेफर्स पाडून आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता बघा इथे माझे संपूर्ण वेफर्स पाडून झालेले आहेत आणि मी हे रात्रभर पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहे. थोडासा तुरटीचा खडा टाकून, तुरटी यासाठी टाकायची आहे की आपल्या बटाट्यांचा कलर हा अगदी छान येतो पांढरा. त्यानंतर सकाळी मी हे बटाटा वेफर्स बॉईल करून घेणार आहे. तर ते मी 2 बॅचमध्ये बॉईल करून घेणार आहे, कारण की 5 किलोच्या प्रमाणात एवढे भांडे नसते आपल्याकडे, तर 2.5-2.5 किलोच्या प्रमाणात आपण हे उकळवून घेऊ शकतो. 1 किलोला 1 चमचा मीठ याप्रमाणे 5 किलोला 5 चमचे मीठ इथे वापरलेलं आहे. आणि अशा पद्धतीने पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला हा वेफर्स सोडायचा आहे. तोपर्यंत पाण्यातून वेफर्स हा काढून ठेवायचा नाही, लगेचच थंड पाण्यातून टाकून गरम पाण्यामध्ये टाकायचा आहे. आणि हा वेफर्स शिजायला 10 ते 12 मिनटं पुष्कळ होतात. 10 ते 12 मिनिटांमध्ये अगदी छान वेफर्स शिजतो. एखादा जर बटाटा चांगला नसेल तर एखाद 2 मिनटं वर लागेल, पण त्यावरती नाही. त्यानंतर बटाटा हा पाण्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला 2-2 मिनिटाला ढवळत राहायचा आहे, म्हणजे तो सगळ्या बाजूने शिजेल. या पद्धतीने बटाटा चेक करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बटाटा शिजला की नाही हे कसे बघायचे, तर नखाने दाबून बघायचे आणि वेफर्स असा फाडला मध्ये तर पेपर जसा फाटतो त्याप्रमाणे जर हा वेफर्स फाटला तर समजून घ्यायचा की तुमचा वेफर्स शिजलेला आहे. वेफर्स हा जास्त ओव्हर कुकही करायचा नाही, त्यामुळे तो काळा पडू शकतो. 12-14 मिनिटांमध्ये आपला वेफर्स अगदी छान शिजतो. इथे मी सर्व वेफर्स काढून घेतलेले आहेत.
आणि हे पाणी आपल्याला फेकायचे नाही, कारण की आपले अर्धे राहिलेले वेफर्स आपल्याला याच पाण्यामध्ये उकळवायचे आहे. फक्त आपल्याला त्यानंतर दुसऱ्यांदा मीठ ॲड करून ते त्या पाण्यामध्ये दुसरी बॅच ही शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने चाळणीमध्ये वेफर्स काढल्यानंतर सुती कापडावरती उन्हामध्ये आपल्याला कडकडीत उन्हामध्ये हे वाळू घालायचं आहे आणि वेफर्स हा सुट्टा सुट्टा एक एक वेफर्स करून आपल्याला वाळू घालायचा आहे. वेफर्ससाठी फक्त एवढीच जास्त मेहनत लागते, पण वेफर्स अगदी छान होतो, दिसायलाही खायलाही आणि चवीलाही उत्तम होतो. या पद्धतीने मी आणि माझ्या मुलाने सर्व वेफर्स वाळू घातलेले आहे. बघू शकता तुम्ही. दिवसभर हे उन्हाच्या संपर्कात ठेवायचे आहे. त्यानंतर संध्याकाळी मी 5:30 वाजता हे वेफर्स काढून घेतलेले आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये हे वेफर्स निघतात, कारण की सुती कापडावर आपण ते वाळू घातलेले होते. कलर बघू शकता तुम्ही इथे किती छान आलेला आहे आणि आकारही एकदम छान आलेला आहे. हे आता छोट्या आकाराचे दिसत असले तरी तळल्यावरती त्याचा आकार भरपूर मोठा होतो. बघा तुम्ही, इथे मी तुम्हाला तळून दाखवते आहे. आणि मंद आचेवरतीच वेफर्स तळायचा, कधीही हाय फ्लेमवरती आपल्याला वेफर्स तळायचा नाही, ही काळजी घ्यायची. आणि ह्या अशा पद्धतीने जर वेफर्स केले तर तुमचे वेफर्स कुठेही लाल किंवा काळे पडणार नाही, याची मी खात्री देते. बघा तळल्यानंतर किती सुरेख आणि याची साईज जास्त जाडही नाही जास्त बारीक नाही, एकदम मध्यम आकारामध्ये हा वेफर झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.